आत ये ना.
हं.
बेडरूममध्ये जायचं का?
आपण आत्ताच आलोय ना? थोडा वेळ आराम करू तर बरं राहील आहे. आणि मी खूप दुरून येतेय ना, म्हणूनच खूप थकल्यासारखं वाटतंय मला.
असं असेल तर इथेच आरामात बस.
हं.
ठीक आहे, तू इथेच बस, मी प्यायला काहीतरी आणतो.
हं, ठीक आहे.
हं. हे घे. एकदम थंड आहे. याला पिशील तर तुझ्यात एकदम एनर्जी येईल. पी ना.
हं.
अच्छा, आता बेडरूममध्ये जायचं का?
इतक्या लवकर कशाला? मला खूप भूक लागली आहे. जर काही खायला असेल तर घेऊन याल माझ्यासाठी?
अच्छा, असं आहे का? एक मिनिट थांब, मी घेऊन येतो.
हं. हं.
हं. हं. हं. किचनमध्ये खायला काहीच नाही आहे.
हं.
तू म्हणत असशील तर हॉटेलमधून ऑर्डर करतो मी.
हं.
मी ऑर्डर प्लेस केली आहे. लवकरच घरी येईल.
बरं ठीक आहे.
ऐक, जेवल्यानंतर आपण सुरू करायचं का? की अजून वाट पाहावी लागेल?
रागावू नको. थोडी भूक लागली होती मला, म्हणून तुम्हाला नाही म्हटलं मी. जेवल्यानंतर आपण दोघं सुरू करू.
ओके.
हं, फक्त तुम्हीच राहाल ना?
हो, फक्त मीच तर आहे. तू मला असं का विचारतेस?
कारण काही ठिकाणी आम्ही याच विश्वासावर असतो. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्ष भेटतो तेव्हा त्यांच्याबरोबर दोघं तिघं असतात. ॲडजस्ट करावं लागतं. वाईट याचंच वाटतं की तेवढ्या पेमेंटमध्ये आम्हाला सगळ्यांना खुश करावं लागतं. असं काही झालं तर मला सहन नाही होणार.
असं काहीच नाहीये. फक्त मीच राहीन तुझ्यासोबत. तुला काहीच त्रास होणार नाही. ठीक आहे?
ठीक आहे ना.
मला हे सांग, एक माणूस आहे सांगून 3-4 माणसांना खुश करावं लागतं. लोकं असंही करतात का?
खरं सांगते, मागच्या महिन्यातही माझ्याबरोबर असंच झालं. एका माणसाने बोलवलं आणि त्याच्याबरोबर 4 लोकं अजून होते. पण मी त्यांना नाही म्हटलं आणि म्हटलं की मी त्यांना सहन नाही करू शकणार आणि रागात त्यांनी मला पैसे पण नाही दिले.
इतके हरामखोर असतात? चल ठीक आहे, सगळेच लोक काही सारखे नसतात. हां?
हं?
मला वाटतं जेवण आलंय, मी आत्ताच घेऊन येतो.
ठीक आहे ना.
हं.
सर जेवण.
Thank you dear.
Okay sir.
<chuckles> ये ना, तुझं जेवण आलंय. तुला जोरात भूक लागली आहे ना? चल ये.
हो, येते मी. हे तुमचं घर आहे?
हो, अगदी माझंच घर आहे. तुला माहिती आहे, कालच आई-बाबा फॉरेनला निघून गेलेत आणि आता 2-3 महिन्यानंतरच ते परत येतील. तोवर मला एकटंच इथे राहावं लागेल. तुला घाबरायची गरज नाहीये. तुला इथे काहीच प्रॉब्लेम होणार नाही. अच्छा?
हं.
हे बघ, तू आरामात जेव हां.
ठीक आहे ना. ऐका, उशीर झालाय, सुरू करायचं?
अरे रे, तू आताच तर जेवलीस ना? आधी आपण दोघं बेडरूममध्ये जाऊन काही वेळ प्रेमाच्या गोष्टी करू आणि नंतर सुरू करू. काय म्हणतेस?
ठीक आहे ना.
तर मग चल ना. हं. अगं आत ये ना.
हो.
हे बघ, तू पोटभर जेवली आहेस ना?
हो, मी खाल्लं ना.
मला वाटतं सकाळपासून तू नाश्ताही केला नसशीलच.
बरोबर बोलले तुम्ही. सकाळी तयार होऊन घाईत आली मी इथे. तुम्ही जी वेळ सांगितली त्याच वेळेत आली मी इथे. म्हणूनच मी नाश्ताही नाही केला.
मला हे सांग, तुला या धंद्यात चांगला पैसा वगैरे मिळतो ना?
चांगले पैसे नाही म्हणणार मी. जे पैसे मिळतात आहे त्याच्यात आयुष्य घालवतेय मी.
अरे अच्छा, असं आहे का? अच्छा, आपल्या परिवाराबद्दल काही सांग ना.
माझ्या कुटुंबाबद्दल काय सांगू मी? कारण माझ्या कुटुंबाबद्दल माहिती करून तुम्हाला काय फायदा होणार आहे?
तू बरोबर बोलतेस. तुला सांगायचं नसेल तर सांगू नको मला.
असं काही नाही आहे. तुमच्यासारख्या श्रीमंत मुलांची बराबरी आमच्यासारख्या गरीब मुली कशा करणार? माझा नवरा नालायक माणूस आहे. काही काम न करता नुसता पीत राहतो. रोज खूप पिऊन माझ्याशी भांडतच राहतो तो. 2 वर्षाचं एक लहान बाळही आहे. त्याला वाढवायला मी हे सगळं करते आहे.
सॉरी डिअर, माझ्या बोलण्याने तुझं मन जर दुखावलं असेल तर मला खरंच माफ कर तू. आता आपण दोघं सुरू करायचं का?
हो, सुरू करू. मी तयार आहे.
समीरा, समीरा, लवकर उठ आणि रेडी हो, जायचं पण आहे. समीरा, समीरा, काय झालं? इतका आवाज दिल्यावरही उठतच नाही. समीरा, अगं उठ ना. समीरा, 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 ओ गॉड, अरे इथं मेली. अगं उठ ना, तुला काय झालंय? काही वेळासाठी आनंदी होण्यासाठी मी तुला इथे आणलं आणि तू मला हे देतेस. अरे देवा, मी आता काय करू? ओ गॉड, मला काहीच कळत नाही, मी काय करू? याचा पत्ता कोणाला लागला तर मीच फसीन. अरे देवा, ओ गॉड. समीरा, समीरा उठ ना, समीरा उठ ना ग. अरे काहीच बोलत नाहीये. जर मला कळलं असतं आज हे सगळं होणार आहे तर तुला इथे आणलंच नसतं. अरे देवा, माझं आयुष्य संपलं. आजीवन आता मी जेलमध्ये जाणार.
काय करू मला काहीच कळत नाहीये. ठीक आहे.